बकरीवर जादूटोणा करतो म्हणून तीस वर्षीय श्रावण पोपट जाधव यांच्यावर जीवघेणा हल्ला. परवीन दिनकर जाधव आरोपी. राजदेहरे येथे खळबळ. चाळीसगाव तालुक्यातील राजदेहरे येथे तीस वर्षीय श्रावण पोपट जाधव नावाच्या एका शेतकऱ्यावर जीवघेणा हल्ला केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. बकरीवर जादूटोणा करतो या संशयावरून परवीन दिनकर जाधव यांनी हा हल्ला केल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. गंभीर जखमी झालेल्या जाधव यांना पुढील उपचारासाठी खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले असून ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये परवीन दिनकर जाधव यांच्याविरुद्ध भारतीय न्याय संहिता बी एन एस दोन हजार तेवीसचे कलम एकशे अठरा दोन दोन, एकशे पंधरा दोन आणि तीनशे बावन्न अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार राजदेहरे येथील तीस वर्षीय शेतकरी श्रावण पोपट जाधव आपल्या घरी असताना परवीन दिनकर जाधव यांनी त्यांच्यावर अचानक हल्ला केला. हल्ल्यात ते गंभीर जखमी झाले. हल्ल्याचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झाले नसले तरी गावकऱ्यांमध्ये श्रावण जाधव बकरी वंर करत असल्याच्या संशयावरून परवीन जाधव यांनी हा हल्ला केला असावा अशी चर्चा आहे. घटनेची माहिती मिळताच ग्रामीण पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली आणि पंचनामा केला. जखमी श्रावण जाधव यांना तत्काळ उपचारासाठी चाळीसगाव येथील एका खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यांची प्रकृती चिंताजनक असून पुढील उपचारासाठी त्यांना अन्यत्र हलवण्याची शक्यता आहे. या प्रकरणी ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये परवीन दिनकर जाधव यांच्याविरुद्ध भारतीय न्याय संहिता बी एन एस दोन हजार तेवीसचे कलम एकशे अठरा दोन दोन, एकशे पंधरा दोन आणि तीनशे बावन्न अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी परवीन जाधव यांचा शोध घेण्यासाठी तपास सुरू केला आहे. गावकऱ्यांची चौकशी केली जात असून लवकरच त्यांना अटक करण्यात येईल असा विश्वास पोलिसांनी व्यक्त केला आहे. या घटनेमुळे राजदेहरे गावात भीतीचे वातावरण पसरले आहे. अंधश्रद्धा आणि गैरसमजातून अशा प्रकारची हिंसक घटना घडल्याने ग्रामस्थांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. पोलिसांनी या प्रकरणाचा कसून तपास करून सत्य समोर आणावे अशी मागणी गावकऱ्यांनी केली आहे. gajar khandeshcha संपादक राजेंद्र चौधरी उर्फ राजाबापू, चाळीसगाव.
मला पोलीस प्रशासनाने त्याला अटक करावा, त्याला विचारावं की याला काय जादूटोणा कसा काय येतो, काय म्हणून कसं याने काय केलं तुझ्या बकऱ्यांना, असं विचारलं पाहिजे आणि मला माझा न्याय दिला पाहिजे. कारण की मला एवढी हानी झाली, माझ्या आयुष्याचं नुकसान झालेलं आहे, माझा पाय तुटलेला आहे, माझा पाय कायमस्वरूपीसाठी आता कायमचाच मी अधू झालेलो आहे. आता मी खूप लहान लहान लेकरं आहे माझे, त्यांचं पालन पोषण त्यांचं उदाहरण कसं करायचं?
आता त्यांचं म्हणणं असं आहे की बा मी एक प्रकारे अधू झालेलो आहे आणि ग्रामीण पोलीस स्टेशननी यांच्या बाबतीत सहानुभूतीपूर्वक म्हणण्यापेक्षा कायदेशीर बाबीचा विचार करून त्यांना कडक शासन द्यावं असं तुमचं मत आहे का?
हो, त्यांना कडक शासन द्यावं आणि त्याला तात्काळ अटक करावी शासनाने, एवढी माझी विनंती आहे शासनाला.
आता त्यांच्यावर कुठल्या कलमा दाखल केलेल्या आहेत हे काही तुम्हाला माहिती पडलं का?
अं, त्यांच्या कुठल्या कलमा दाखल केल्या ते मला माहीत नाही आहे, पण माझा हा पाय पूर्णपणे डॅमेज झालेला आहे, पूर्णपणे शरीर माझं डॅमेज झालेलं आहे. तर मला असं वाटतं माझं ब्लडही खूप गेलेलं आहे. तर मला असं वाटतं तीनशे सात दाखल करावा आणि ते जादूटोणा नेमकं काय नेमका विषय त्याच्याविषयी शासनाने नेमकी कारवाई करावी.
बरं, त्या परिसरामध्ये जादूटोणा करणारे काही भगत वगैरे काही कोणी अस्तित्वात आहे का?
हां, आहेत ना, आहेत. तो जातो त्यांच्याकडे, बसतो, बोलतो, त्यांचं काहीतरी बोलून चालतं.
तो समोरचा इसम जातो, तुमचा काही त्यांच्याशी संबंध येतो का?
हो. नाही, माझा काही संबंध नाही.
आता यांनी gajar khandesh लाईव्हमध्ये त्यांनी तक्रार केल्यामुळे मी कॅमेरामन जाकीर मिर्झा सर, मी एडिटर राजेंद्र चौधरी आम्ही त्यांचं म्हणणं ऐकून घेऊन पाहूया आता शासन त्यांना काय न्याय देतं. मेडिकल केलेलं आहे का? आता हा मेडिकल आहे. मेडिकलमध्ये कुठल्या कुठल्या कलमा दाखल केलेल्या आहेत हे तर आज रोजी तेही सांगू शकत नाही. आणि त्यांनी जो मेडिकल उपचार घेतलेला आहे परदेशी हॉस्पिटलमध्ये, आता तुम्हाला डिस्चार्ज किती दिवस इथे ॲडमिट व्हायचं सांगितलेलं आहे?
मला अजून दहा बारा दिवस त्यांनी सांगितलेलं आहे.
म्हणजे गंभीर दुखापत असल्या कारणाने त्यांना दहा बारा दिवस उपचाराला लागणार आहे. पाहूया ग्रामीण पोलीस प्रशासन याच्यावर काय कारवाई करतं.
किंवा किंवा अजून.